बाळंतिणीसाठी दूध वाढवण्यासाठी सोपी आणि झटपट recipe.
Hello friends, Chetana's healthy kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर खूप दिवसांपासून आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओज येत नव्हत्या, कारण मी खूप साऱ्या व्हिडिओज बनवून ठेवल्यात, बट एडिट करायला जमत नव्हतं. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मला एक छान अशी सुंदर गोंडस मुलगी झाली आहे. सो तिच्यामध्ये पूर्ण वेळ जायचा, पण मी ट्राय करेन की आता न्यू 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 रेसिपीज तुमच्यासमोर दाखवायच्या.
आज आपण बघणार आहोत बाजरीची पेज. त्यासाठी मी इथे भाजून बाजरीचं पीठ करून घेतलं आहे. आलं आणि मिरी घेतलं आहे मी इथे. एक छान मस्त असा फ्लेवर येतो, टेस्ट खूप छान लागते. त्याचप्रमाणे मी इथे गूळ घेतलं आहे. गूळसुद्धा खूप पौष्टिक असतं. भाजून ड्रायफ्रूटची पावडर करून घेतली आहे. आणि जसं की बाळंतिणीने तूप भरपूर खाल्लं पाहिजे, त्यासाठी मी इथे तूप घेतलं आहे. चला तर मग बघूयात कसं बनवायचं आहे. मी इथे एक भांडं गरम करत ठेवलं आहे, त्यात मी तूप घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप कमी जास्त घेऊ शकता. मी इथे तीन चमचे तूप घेतलं आहे. इथे आपलं तूप गरम झालं आहे, त्यात मी अद्रक किसून घालते. किसल्यामुळे ते दाताखाली आल्यावर छान असा मस्त टेस्ट येते. मी इथे मिरी पूर्ण पावडर नाही करून घेतली, जस्ट मिरी फोडून घेतली आहे, ते घालते मी तुपावर. छान असा सुगंध येतोय मस्त. आता आपण जे बाजरीचं पीठ घेतलंय ते पीठ मी तुपावरच भाजून घेणार आहे. ते ऑलरेडी भाजलेलं असतं, पण एक तुपावर छान मस्त असा फ्लेवर येतो. आणि हो, तुम्ही अशा प्रकारे बाजरीचं पीठ घातल्यामुळे गुठळे होत नाहीत. मला तर ही पेज खूप आवडायची. मी थोडी तरी रोज सकाळी ही पेज प्यायची. इथे मी बाजूला पाणी गरम करत ठेवलंय. तुम्हाला जर का दुधात शिजवायचं असेल तर तुम्ही दुधात शिजवू शकता, पण मी आधी पाण्यात शिजवून घेते आणि मग नंतर थोडंसं दूध घालते वरून. हळूहळू पाणी वाढवत जा, कारण ही पेज घट्ट होत जाते, त्यामुळे हलवत राहा, नाहीतर पेज खाली लागू शकते. इथे बघू शकता आपली पेज थोडी घट्ट होत चालली आहे. यात मी अजून थोडं पाणी ॲड करते. आपण जसं की सुरुवातीलाच पीठ भाजून घेतलंय, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाहीये. एक पाच मिनटं आपल्याला ही पूर्ण पेस्ट जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. त्यात मी आता जे आपण ड्रायफ्रूटची पावडर करून घेतली होती ती ॲड करते. इथे मी बाजूला दूध गरम करत ठेवलंय. दूध गरम करूनच पेजमध्ये घाला.
तुम्हाला जेवढी पातळ पेज हवी आहे तेवढी पातळ करू शकता. तुम्हाला जर का दुधातच शिजवायची असेल तर तसंही तुम्ही दुधात शिजवू शकता, पण मला अशी आवडते, सो मी पाण्यात शिजवून मग थोडं वरून दूध घालते. इथे आपलं दूध गरम झालेलं आहे. आता मी यात गूळ घालणार आहे. पाऊण वाटी पिठासाठी एक अर्धा वाटी गूळ घेतलाय मी किसून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड गूळ करू शकता. मी इथे गूळ घालून घेते. गूळ मिक्स झालेला आहे आपल्या पेजमध्ये. आता मी यात दूध घालणार आहे. तुम्हाला जेवढं दूध हवं आहे तेवढं तुम्ही घालू शकता. दूध घातल्यावर सतत हलवत राहा, नाहीतर ती पेज उतू जाऊ शकते. इथे आपली बाजरीची पौष्टिक अशी पेज रेडी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा कशी झाली आहे. मिरी आणि अद्रकच्या फ्लेवरने खूप छान मस्त अशी टेस्ट येते. आता आपण यात वेलची पावडर घालणार आहोत. वेलची पावडर मी सगळ्यात शेवटी घालते कारण एक छान मस्त सुगंध येतो वेलची पावडरचा आणि तो मला खूप आवडतो. <laughs> इथे आपली बाजरीची पेज रेडी आहे. तुम्हाला ही पेज प्यायल्यावर नक्कीच खूप जास्त फरक जाणवेल स्वतःमध्ये पण. एक पौष्टिक अशी हेल्दी बाजरीची पेज नक्की घरी ट्राय करून बघा. ते जे मी बाजरीचं पीठ घेतलं होतं त्यासाठी अख्खी बाजरी घ्यायची, तिला एक सात आठ मिनटं छान भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरला एक बारीक अशी रव्यासारखी त्याची पावडर करून घ्यायची आहे. तीच मी इथे पीठ म्हणून यूज केलं आहे.
सो तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे किचन तर माहेरचं आहे, तर हो, मी जेव्हा घरी होते माहेरी तेव्हाच मी ही रेसिपी बनवली आहे. फक्त एडिट करून अपलोड करायला वेळ नाही मिळाला, तर मी ती आत्ता रेसिपी तुमच्यासमोर अपलोड करून दाखवली आहे. सो आजची आपली रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरील नवनवीन रेसिपीजच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.